निसर्गरम्य मांडोदेवी देवस्थानात जो शिकला तो टिकला चित्रपटाच्या गाण्याचे चित्रीकरण संपन्न. नमस्कार, Satya Ko Jano News मध्ये आपले स्वागत आहे. राजसुंदरी फिल्म मुंबई निर्मित बहुप्रतीक्षित मराठी चित्रपट जो शिकला तो टिकला याच्या महत्त्वपूर्ण भागाचे आणि महालक्ष्मी मांडोदेवी या गाण्याचे चित्रीकरण निसर्गरम्य मांडोदेवी देवस्थान परिसरात नुकतेच उत्साहात पार पडले. सामाजिक कथानक आणि प्रेरणादायी संदेश घेऊन हा चित्रपट लवकरच प्रेक्षकांच्या भेटीला येणार आहे. निर्माते, दिग्दर्शक यांच्या मार्गदर्शनाखाली गेल्या काही दिवसांपासून चित्रपटातील महत्त्वपूर्ण दृश्यांचे चित्रीकरण सुरू होते. मंदिर परिसर, सभोवतालचा डोंगराळ भाग तसेच स्थानिक गावांचा समावेश असलेल्या विविध लोकेशन्सवर कलाकारांनी आपल्या भूमिकांचे उत्कृष्ट सादरीकरण केले. कॅमेरामन, तांत्रिक विभाग आणि दिग्दर्शन टीमने परिसरातील नैसर्गिक सौंदर्य, स्थानिक संस्कृती आणि लोकजीवन कॅमेऱ्यात अचूक टिपले. चित्रीकरणादरम्यान स्थानिकांमध्ये मोठी उत्सुकता दिसून आली आणि अनेकांनी शूटिंग पाहण्यासाठी देवस्थान परिसरात गर्दी केली. जो शिकला तो टिकला हा चित्रपट शिक्षण, संघर्ष आणि पुढे जाण्याची जिद्द या विषयांवर आधारित असून तो सामाजिक कथानकावर आधारित आहे. ग्रामीण भागातील तरुणांच्या स्वप्नांना नवी दिशा देणारा प्रेरणादायी संदेश या चित्रपटातून दिला जाणार आहे. चित्रीकरणासाठी आवश्यक परवानग्या मिळविण्यात स्थानिक प्रशासन आणि मांडोदेवी देवस्थान समितीने मोठे सहकार्य केले. परिसरात स्वच्छता, सुरक्षेची व्यवस्था आणि आवश्यक सुविधा पुरवण्यातही स्थानिक पातळीवर उत्तम व्यवस्थापन दिसून आले. देवस्थान परिसरात चित्रपटाचे शूटिंग झाल्याने स्थानिक ग्रामस्थांमध्ये आनंदाचे वातावरण असून यामुळे परिसराच्या प्रसिद्धीत भर पडून पर्यटन आणि भाविकांची वाढती गर्दी होण्याची शक्यता वर्तवली जात आहे. सध्या चित्रपटाचे पोस्ट प्रोडक्शनचे काम जोरात सुरू आहे. निर्मात्यांनी दिलेल्या माहितीनुसार हा चित्रपट लवकरच प्रेक्षकांच्या भेटीला येणार असून अधिकृत प्रदर्शनाची तारीख लवकरच जाहीर केली जाईल.
नमस्कार, माझं नाव प्राची मंगल आहे. अ, सध्या मांडोदेवी येथे आम्ही एका चित्रपटाचं शूटिंग करतोय. त्या चित्रपटाचं नाव आहे जो शिकला तो टिकला. हा, जो शिकला तो टिकला. या चित्रपटामध्ये मी प्रमुख अभिनेत्रीची भूमिका साकारतेय. या चित्रपटाविषयी मी तुम्हाला फारसं काही डिटेलमध्ये सांगू शकत नाही. येत्या काही महिन्यात म्हणा किंवा काही दिवसात आपल्याला अ, आपल्या जवळच्या ति- चित्रपटगृहामध्ये आपल्याला नक्कीच मूवी बघायला मिळेल. सो तुम्ही तिथे जा आणि तुमच्या प्रतिक्रिया कळवा. Thank you, धन्यवाद.
मेरा नाम चरत राज तेजपाल, मुंबई का. मैं यहाँ पे जो शूटिंग के लिए आया, जो शिकला तो टिकला, मराठी फिल्म जो शिकला तो टिकला फिल्म की शूटिंग हो रही है. आसपास के गांव जो है, आम गांव जैसे गोंदिया, भंडारा, आस आसपास के गांव में ये सब शूट हो रहा है. अभी मैंने रिसर्च किया, मांडो देवी का से लेकर के अंबोरा, अंबोरा से रावणवाड़ी, ये सब शूट किया मैंने पूरा. अभी ये मांडो देवी का लास्ट गाना एक है, देव देवस्थान.
नमस्कार, मेरा नाम है रोहित पियल और मैं इस पिक्चर के मेन लीड में हूँ और ये बाकी सब हमारे कलाकार हैं. यहाँ हम लोग शूट करने लग रहे सॉन्ग की, मांडोबाई देवी की. यहाँ पे शूटिंग चल रही है पूरे. यहाँ पे डांसर्स है बॉयज गर्ल्स के साथ में और इसमें मेरा रोल है जो हर एक की मदद करता है. एक ऐसा किरदार हम लोग निभा रहे हैं इस फिल्म में और जिस फिल्म का नाम है जो शिकला आने वाली है ये फिल्म आपके सामने.
तो टिकला.
लोगों को मैं ये कहना चाहूंगा, जब ये फिल्म रिलीज होगी तो आप सबका हमें प्यार मिले और इस फिल्म को सपोर्ट मिले, ये हम आपसे विनती करते हैं.